यानंतरची बातमी आहे ओबीसीच्या राजकीय आरक्षणाची. गुरुवारी ओबीसी आरक्षणाला सर्वोच्च न्यायालयामध्ये चांगलाच धक्का बसला आहे. ओबीसी आरक्षणाबाबतचा राज्य मागासवर्गाचा अहवाल सर्वोच्च न्यायालयाने नाकारला आहे. त्यामुळे पुढील निर्देश येईपर्यंत म्हणजेच आगामी होत असलेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका या ओबीसी आरक्षणाशिवाय होणार असल्याचं सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केलं आहे. न्यायालयाच्या या निर्णयामुळे मात्र आगामी होणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीवर चांगलाच परिणाम होणार आहे. अमरावती जिल्हा परिषदेची मुदत वीस मार्चला संपणार आहे. गुरुवारी सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय जाहीर होताच अमरावती जिल्हा परिषद परिसरात राजकारण्यांच्या चर्चेला ऊत आला होता. आगामी होणाऱ्या निवडणुका ओबीसी आरक्षणाशिवाय होणार असल्याचं जाहीर होताच अनेकांचे चेहरे मात्र उतरले असल्याचं जिल्हा परिषदेत दिसून आलं. सर्वोच्च न्यायालयाच्या या निर्णयाबाबत राजकारण्यांच्या काय प्रतिक्रिया आहे पाहूया सविस्तर.
सर्वांचीच महाराष्ट्राची इच्छा आहे, कारण ओबीसीवर अन्याय व्हायला नाही पाहिजे. पण आता कोर्ट, सुप्रीम कोर्टानं जे काही सुप्रीम कोर्टाच्या समोर आलं त्या हिशोबानं त्यांनी निर्णय दिला. त्यांचे काही टेक्निकल वगैरे काही असू शकते, पण जे काही निर्णय सुप्रीम कोर्टानं दिला त्या हिशोबानं आपण निर्णयाच्या सोबत आहोत. त्याच्यानंतर त्यांनी सांगितलं का ओबीसी आरक्षण सोडून तुम्ही निवडणुकावर समोर जा. निवडणूक आयोगाला त्यांनी या निश्चित केलं, पण जे काही सुप्रीम कोर्टानं निर्णय दिला त्या हिशोबानं आता सर्व निवडणूक आयोगही त्याच हिशोबानं करण, आम्ही त्याचं हेच करू. आता ओबीसी निर्णय नाही झाला म्हणजे त्या जागा ओपनमध्ये आल्या, आरक्षण एस टी एस सी होणारच आहे, जे जे आहे ते तर आहेच, पण ओबीसी कॅन्सल झाल्याच्यानं ओबीसी शिवाय निवडणूक घ्यावं लागून राहिली, म्हणजे आता ओपनच्या जागा वाढल आणि ओबीसीवाल्यांना ओपनमध्ये उभं राहावं लागेल.
यामुळे कुठला परिणाम होणार नाही असं वाटतं.
आता थोडा बहुत परिणाम होईल, पण मला वाटतं विदर्भात काही जास्त परिणाम होणार नाही ह्या गोष्टीचा. निर्णयाचं स्वागत करता येणार नाही, कारण ओबीसीवर सरकारनं म्हणा, केंद्र सरकारनं म्हणा की अन्यायच झाला आहे. केंद्र सरकारनं काही निर्णय लगेच घेतले असते, सुप्रीम कोर्टात काही प्रतिज्ञापत्र दाखल केलं असतं तर हा निर्णय कदाचित ओबीसीच्या फेवर नाही लागला असता. मी त्याचा निर्णयाचं स्वागतही नाही करत आणि नाकारतही नाही, कारण सुप्रीम कोर्टाचा निर्णय आहे तो आपण नाकारू शकत नाही. पण जो काही कोर्टाने निर्णय दिला त्याला सामोरं जायची काँग्रेसची तयारी आहे इलेक्शनच्या बाबतीत.
या येणाऱ्या जिल्हा परिषदच्या निवडणुकीवर शंभर टक्के परिणाम झाल्याशिवाय राहणार नाही. या महाविकास आघाडी सरकारने खुद्द या राज्याच्या मुख्यमंत्री यांनी स्वतः या महाराष्ट्रातल्या पंचवीस जिल्हा परिषदच्या आणि महानगरपालिकाच्या होणाऱ्या ज्या निवडणुका आहे या निवडणुकामध्ये ओबीसीचं आरक्षण संपुष्टात जे आणलेलं आहे याला एकमेव जर कारणीभूत असेल हे महाराष्ट्राचं महाविकास आघाडी सरकार आहे आणि या सरकारमुळंच या ओबीसी लोकांवर अन्याय झालेला आहे आणि याचे परिणाम याचे परिणाम येणाऱ्या या पंचवीसही जिल्हा परिषदमध्ये शंभर टक्के दिसून आल्याशिवाय राहणार नाही. हा अन्याय ओबीसीचे लोक सहन करणार नाही. इकडं कसं आहे, राजकीय क्षेत्रामध्ये जर राजकारणात जर जिवंत राहायचं असेल तर या स्थानिक स्वराज्य संस्थेमधून मोठा नेता घडत असतो आणि नेता घडत घडत असताना आरक्षणही तेवढं फार महत्त्वाचं आहे. ओबीसीमधून निवडून येणारे लोक आहे हे ते सुद्धा भविष्यातली मोठ्या सभागृहात जाऊ शकतो आणि हे ओबीसीचं आरक्षणच संपुष्टात आणलेलं आहे. त्यामुळं हा ओबीसी लोकांवर फार मोठा अन्याय आहे. आज अमरावती जिल्हा जिल्हा परिषदला सोळा सीटा ओबीसीच्या होत्या एकोणसाठच्या मर्यादेमध्ये, आता त्यासुद्धा पूर्णतः कमी झाल्या. अमरावती जिल्ह्यातली जनतासुद्धा या लोकांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि येणाऱ्या कार्यकाळामध्ये याचे परिणाम या सरकारला, या राज्यातल्या जनतेला, या सरकारला भोगावे लागणार आहे.
सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय ओबीसीवर अन्यायकारक असल्याचं काही राजकारणी म्हणतात. तर या निर्णयामुळे ओबीसी प्रवर्गातील इच्छुक उमेदवारांच्या उत्सुकतेवर पाणी फिरले असल्याचंही काही सदस्यांचं म्हणणं आहे.
परिषदमध्ये आतापर्यंत एकोणसाठ जागा होत्या, त्या एकोणसाठपैकी सो सोळा जागा ह्या ओबीसीसाठी राखीव करण्यात आलेल्या असतात. परंतु आता या निर्णयामुळे ते एकही राहणार नाही अशा पद्धतीचा हा निर्णय आहे. हा खरं तर ओबीसीवर अन्याय करणारा आहे. त्याच्यामुळं आता ओबीसी घटकांनी या संदर्भात आपण हे न्यायालयीन लढाई कशा पद्धतीने लढली पाहिजे याचा दबाव शासनावर, आयोगावरती निर्माण केला पाहिजे. आणि जिल्ह्यावरती स्थानिक स्वराज्य संस्था, ग्रामपंचायत असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद, नगरपंचायत नगरपंचायती, नगरपरिषदा किंवा महानगरपालिका असो, या या सर्वच न स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आता ओबीसीचं प्रतिनिधित्व दिसून येणार नाही. फार तर सर्वसाधारणमधून फार फार किरकोळ लोक असे निवडून जातील ओबीसीचे प्रतिनिधी म्हणून, पण हे दुर्भाग्य आहे. खरं तर हा निर्णय देताना कोर्टाने ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे होती की पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण जाणार नाही, हे राजकीय आरक्षण असेल तरी. मग या राजकीय आरक्षणामध्ये पन्नास टक्क्याच्या वर जाणार नाही याची दक्षता घेतच तूर्त हा निर्णय अपेक्षित होता. त्यामुळं किमान ओबीसींना सात जागा तरी आपल्याला इथं पाहायला मिळाला असता, सात ठिकाणी तरी प्रतिनिधित्व त्यांचं दिसून आलं असतं. एकंदरीत हा निर्णय म्हणजे ओबीसीवर अन्याय करणाराच आहे.
सुप्रीम कोर्टाचा हा दुर्दैवी निर्णय आहे आणि ओबीसीवर संपूर्णतः अन्यायकारक आहे, कारण की स्थानिक पातळीवर जे काही ओबीसी तरुण तरुणी आहेत, ज्या नेतृत्व कौशल्य असणारे गुण त्यांच्यामध्ये आहे, त्यांना कुठं स्थान राहिलं नाही आहे. आता त्या जर खुल्या झाला जागा झाल्या, त्यांच्यासाठी ज्या राखीव होत्या त्या खुल्या झाल्या, तर तिथं कोणीही येऊन कोणी कॉम्पीट करू शकतं, कोणी निवडून निवडणुकीसाठी उभं राहू शकतं. परंतु जे राखीव राहिलं ना त्या लोकांना वाव मिळणार होता, तो आता मिळणार नाही आहे. त्यामुळं ओबीसीवर हा पूर्णपणे अन्याय आहे.
खरं तर ओबीसींचे जे नेते बनले आहेत त्यांचंच भलं होणार आहे. ग्रामीण भागातल्या तरुणांचं कॉलेजचं इलेक्शन बंद झालं, ग्रामपंचायतमध्ये तुम्हाला ओबीसीला स्थान नाही, पंचायत समितीमध्ये स्थान नाही, जिल्हा परिषदमध्ये स्थान नाही, मग स्थान कुठे मिळेल ओबीसींच्या तरुणांना? हा एक मोठा सवाल ओबीसी तरुणांसमोर आहे. अशा प्रकारचं ते स्वप्नांवर पाणी फेरण्याचा हा फेरण्यासारखाच दुर्दैवी निर्णय आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.